नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये अबीर गुलाल मालिकेतील कलाकार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पाहुणे म्हणून येणार आहेत आणि ते आल्यावरती प्रचंड एंटरटेनमेंट देखील होणार आहे. तर काय आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अबीर गुलाल मालिकेतील akshay kelkar, गायत्री दातार आणि पायल जाधव हे तिघं बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पाहुणे म्हणून येणार असून ते घरामध्ये एक एंटरटेनिंग असा अवॉर्ड शो घेणार आहेत. तसेच रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून अभिनेत्री पायल जाधव हिने suraj chavan याला राखी बांधत भावाचा मान दिला आहे. तसेच तिला सूरजवरती प्रचंड अभिमान असल्याचे देखील तिने सांगितले आणि बाहेर सूरजने प्रेक्षकांचे किती मन जिंकले आहे हे देखील तिने सूरजला सांगितले. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.